मराठी शाळा बंद होत असल्याचं भयानक स्वरूप सध्या आपल्याला पाहायला मिळतंय. इंग्रजी माध्यमांना जास्त प्राधान्य दिलं जात असून मराठी शाळा बंद पडतात. मराठी शाळेतल्या वर्गांमध्ये 50 मुलं सुद्धा मुश्किलीने पाहायला मिळतात. याच परिस्थितीवर भाष्य करणारा Krantijyoti Vidyalay मराठी माध्यम हा सिनेमा घेऊन दिग्दर्शक Hemant Dhome सज्ज झालाय. महाराष्ट्र दिनानिमित्त त्याने सोशल मीडियावर या सिनेमाची घोषणा करत त्याच्या वैयक्तिक आयुष्यात मराठी शाळेत शिकल्याचा त्याला कसा फायदा झालाय हे सांगितलंय. मराठी शाळा जगली तर मराठी भाषा जगेल. मी स्वतः रायगड जिल्ह्यात जिल्हा परिषद शाळेत शिकलेला विद्यार्थी आहे. मराठी माध्यमात शिक्षण पूर्ण करून पुढे UKला केंट युनिव्हर्सिटीमध्ये जाऊन Masters in Wildlife Conservation and International Trade या विषयात पदव्युत्तर शिक्षण घेतलं. मनापासून सांगतो, जागतिक पातळीवर आपण मराठी माध्यमात शिक्षण घेतलं याचा खरं तर तोटा कमी आणि फायदा जास्त झाला. माझ्या UKमधल्या मित्रांना, माझ्या शिक्षकांना माझं मराठी शाळेतलं शिक्षण, माझी संस्कृती, माझी जडणघडण सारं काही अभिमानाने सांगत आलोय आणि त्याचं त्यांनी प्रचंड कौतुक देखील केलं. आजकाल मराठी माध्यमातल्या शाळांमधला पट कमी होऊन खूप मराठी शाळा बंद पडतायत, जी मराठी भाषेसाठी अत्यंत काळजीची बाब आहे. या कठीण काळात माझ्या नव्या चित्रपटातून आपल्या मूळ भाषेतलं शिक्षण हे कमीपणाचं नसून समृद्ध करणारं असतं हे सांगायचा माझा प्रयत्न आहे. मराठी शाळा टिकल्या तर मराठी भाषा टिकेल आणि पर्यायाने आपली मराठी संस्कृती, अशी पोस्ट त्यांनी सोशल मीडियावर केली आहे. या पोस्टवर एका चाहत्याने तुम्ही तुमच्या मुलांना मराठी शाळेत घालणार की कॉन्व्हेंटमध्ये असा प्रश्न विचारलाय. त्यावर त्याने आम्हाला मूल झालं नाही, पण झालं असतं तर ते मराठी शाळेत शिकलं असतं, अगदी माझ्यासारखं, असा रिप्लाय त्याने दिलाय. मराठी शाळांच्या बदलणाऱ्या स्वरूपाबद्दल तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.